मी अर्चना, आज मी आले आहे नवीन रेसिपीसोबत. नवीन रेसिपीसोबत आपले सहर्ष स्वागत. मी आज बनवणार आहे डाळ कारलं. हे बघा, त्यासाठी लागणारं साहित्य मी इथं चार पाच कारले घेतलेले आहे व एक लस एक लसणाची कांडी घेतलेली आहे, चार ते पाच कारले घेतलेले आहे व कांदा घेतलेला आहे, त्याचबरोबर इकडं लाल मिरची घेतलेली आहे आणि साधारणतः अर्धी वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर आणि कांदा इथे मी भाजून घेतलेला आहे. आता पुढील साहित्य आपण तव्यावर भाजून घ्यायचं आहे. हे बघा, सर्वात आधी खोबरं भाजायचं. डाळ कारल्यासाठी एवढं साहित्य घेतलं आहे. त्याचबरोबर मी साधारणतः एक वाटीभर हरभऱ्याची डाळ, हे बघा, एक वाटीभर हरभऱ्याची डाळ मी अर्धा तास भिजत ठेवली होती. आता ती मस्तपैकी भिजून झालेली आहे. हे बघा, डाळ मस्त भिजलेली आहे. ही डाळ आपल्याला कारल्यासोबत टाकायची आहे. सर्व मसाला भाजून घ्यायचा, थोडं तेल टाकायचं, खोबरं असं लालसर भाजून घ्यायचं आहे. बरोबर त्याचबरोबर थोडंसं तेल टाकायचं, त्यामध्ये लसूण सोडायचं, लस कांदा ॲड करायचा. त्यानंतर आता आपण मिरची टाकून घेऊ.
बघा, त्याचबरोबर मी इथं थोडासा खडा मसाला घेतलेला आहे. दोन काळं मिरं, एक लवंग, दालचिनी, दगडफूल आणि शहाजीर, त्याचबरोबर तेजपान हे आपण भाजून घ्यायचं आहे. हे बघा, या ठिकाणी आपला सर्व मसाला भाजून रेडी झालेला आहे. त्याचबरोबर मी इथे कारलं कापून घेतलेलं आहे. हे बघा, हे कारले मी कापून घेतलेले आहे. आता आपण ते परतून घेऊया. हे बघा, आता आपण इथे कारलं परतून घेऊया. हे बघा, साधारणतः अर्धी पळी मी त्याच्यामध्ये तेल सोडलेलं आहे. त्यानंतर दोन लसूण कांदा टाकायच्या, मस्त असे लाल होऊ द्यायच्या. त्याचबरोबर हळद आणि कारलं सोडून द्यायचं. असं कारलं परतल्याने कारल्याचा कडवटपणा हा निघून जातो. कारलं हे शरीरासाठी चांगलं असतं, त्यामुळे जास्त जास्तीत जास्त कारलं खाल्लं पाहिजे. त्याचबरोबर त्यात थोडंसं मीठ टाकायचं, जेणेकरून मी शेंदे मीठ वापरते. हे बघा, मस्त परतू द्यायचं याला. कारलं पर परतेपर्यंत आपण इकडं मसाला मिक्सरमधून दळून घेऊया. हे बघा, माझं कारलं परतत आलेलं आहे. चला आता आपण सर्व मसाला दळून घेऊया. हे बघा, सर्व मसाला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेला आहे.
हे बघा, इथं मसाला बारीक करून झालेला आहे. आता मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकत आहे, जेणेकरून मसाला मस्त बारीक होईल. हे बघा, इथं माझा मसाला दळून झालेला आहे, मस्त असा बारीक झालेला आहे. चला आता इकडं आपलं कारलं पण परतून झालेलं आहे. हे बघा, मस्त कारलं परतलेलं आहे. असं कारलं परतल्यामुळे भाजीला कडवटपणा त्यातला निघून जातो आणि लसणामुळे मस्त अशी टेस्ट पण येते कारल्याला. चला आता हे कारलं आपण एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. हे बघा, इथे मी सर्व कारलं डिशमध्ये काढून घेतले आहे. त्याचबरोबर मी याच्यामध्ये तेल टाकत आहे. साधारणतः तीन पळ्या तेल मी इथं टाकलेलं आहे. त्यानंतर आपण इथं लसूण सोडूया. लसूण मस्त लाल होऊ द्यायचा. त्याचबरोबर इकडं डिश एका वाटीमध्ये मी मसाला काढून घेत आहे. हे बघा, साधारणतः एक चमचा मी घरगुती मसाला व अर्धा चमचा लाल मिरची इथे टाकलेली आहे. एक चमचा धना पावडर आणि थोडीशी हळद. हे बघा, वाटीमध्ये मी इथं काढून घेतलेला आहे सर्व मिक्स. आता मी हे मसाल्यासोबत भाजीमध्ये टाकत आहे. हे बघा, सर्व मी इथे या वाटण करून घेतलेलं मसाल्यामध्ये मी मसाला सोडून दिला आहे. आता आपण हे सर्व परतून घेऊया. मस्त असं परतून घ्यायचं आहे. मस्त परतून घ्यायचा मसाला. त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची.
हे बघा, आपला मसाला चांगला परतत आलेला आहे. त्याचबरोबर आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. हे बघा, साधारणतः एक चमचा मी इथं मीठ टाकलेलं आहे. हे बघा, आपला मसाला मस्त तेल सोडतो आहे. हे बघा, इथं माझा मसाला परतून झालेला आहे. आता मी त्याच्यामध्ये साधारणतः अर्धी वाटी पाणी त्याच्यामध्ये सोडत आहे. हे बघा, मी मिक्सरमधून मसाला काढून घेतला होता, तेच पाणी मी याच्यामध्ये काढून घेतलेलं आहे. हे बघा, तेच पाणी याच्यामध्ये सोडायचं, जेणेकरून भाजीला मस्त अशी टेस्ट येते. थोडासा मसाला शिजवून घ्यायचा. हे बघा, मस्त शिजवून घ्यायचं. हे बघा, मस्त मसाला शिजतो आहे. त्याचबरोबर मसाल्याचा मस्त असा वास पण येतो आहे. हे बघा, मसाल्याने मस्त असं तेल सोडलेलं आहे. हे बघा, माझा इथं मसाला मस्त शिजून झालेला आहे. आता मी याच्यामध्ये कारलं सोडत आहे. हे बघा, त्याच्यामध्ये सर्व कारलं सोडून द्यायचं, मस्त परतून घ्यायचं.
हे बघा, मसाल्यामध्ये कारलं मस्त असं परतून झालेलं आहे, वासही मस्त येतोय. त्याचबरोबर मी इथे डाळ भिजत ठेवली होती, ती डाळ मी इथे स्वच्छ धुवून घेतलेली आहे. हे बघा, मस्त धुवून कोरडी केली आहे. ही डाळ आपण आता याच्यामध्ये टाकून घेऊया. हे बघा, आपलं डाळ कारलं मस्त परतून झालेलं आहे. त्याचबरोबर मी याच्यामध्ये गरम पाणी टाकणार आहे. हे बघा, इकडं मी पातेल्यामध्ये गरम पाणी करून घेतलेलं आहे. गरम पाण्याने भाजीला चव मस्त येते व उकळी पण लवकर येते. हे बघा, मस्त परतून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेऊ. बघा, गरम पाणी टाकते आहे मी. आपल्या प्रमाण आपल्या प्रमाणानुसार पाणी टाकायचं. हवं तेवढं पाणी आपण गरम करून घ्यायचं. बघा, इथं मी पाणी ॲड केलेलं आहे. आता आपण याला मस्त शिजवून घेऊया. हे बघा, आपली भाजी बनवून झालेली आहे. आपण इथे गरम पाणी भाजीमध्ये सोडलं होतं. गरम पाणी टाकल्याच्या नंतर थंड पाणी टाकायचं नाही, जेणेकरून भाजीची टेस्ट बिघडून जाते आणि आपल्याला पाहिजे तशी टेस्ट आपण भाजीला आणू शकत नाही. त्यामुळे गरम पाणी टाकलं असेल तर गरमच वापरायचं, थंड टाकलं असेल तर थंडच वापरायचं.
मी याच्यामध्ये वरतून थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. मिक्स करून घ्यायचं आणि मस्त अशी भाजी उकळून घ्यायची आता. हे बघा, भाजीला मस्त अशी उकळी आलेली आहे. त्याचबरोबर कढई छान आलेला आहे. हे बघा, मस्त असा कडा आलेला आहे. आता ही भाजी साधारणतः दहा ते पंधरा मिनिटं आपण मंद आचेवर शिजवून घेऊया. हे बघा, आपलं डाळ कारलं मस्त शिजत आलेलं आहे. हे बघा, डाळ मस्त शिजत आलेली आहे. हे बघा, हे बघा, डाळ मस्त शिजून झाली आहे. आपण याला अजून थोडा वेळ शिजून घ्यायचं. बघा, कढई छान आलेला आहे. हे बघा, हे बघा, इथं आपली भाजी मस्त शिजून रेडी झालेली आहे. हे बघा, मस्त असं कारलं आणि डाळ शिजलेलं आहे. हे बघा, कढई छान आलेला आहे. चला आता आपण काढून घेऊया. हे बघा, इथे आपली कारल्याची भाजी मस्त अशी रेडी झालेली आहे. हे बघा, इथं आपलं डाळ कारलं मस्त असं रेडी झालेलं आहे. वासही छान येतो आहे. चला आता गरम गरम माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.